जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एक नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की solar जे पी एम कुसुम solar योजनेअंतर्गत याच्यामध्ये जी कंपनी लिस्टेड आहे सहज सोलर, सहज सोलरविषयी आज संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सहज सोलरविषयी जेवढे तुमच्या मनामध्ये डाऊट असतील तेवढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सॉल्व्ह करणार आहेत. मला फक्त तुमचे पाच मिनिटं द्या. पाच मिनिटं सोलरविषयी जेवढे काही प्रश्न असतील, जेवढे मनामध्ये डाऊट असतील ते तुम्हाला सॉल्व्ह हा करून देणार आहेत. जसे की हा solar पंप हा घेतला पाहिजे की नाही, निवडला पाहिजे की नाही, पाणी किती चालतो, ढगाळ वातावरणात चालतो की नाही चालतो, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, मोटर कोणत्या कंपनीचं आहे, स्टार्टर कोणत्या कंपनीचं आहे, प्लेटा कोणत्या कंपनीच्या आहेत आणि त्याचबरोबर याची सर्व्हिस कशी असणार आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रकारची फेकाफेकी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार नाही. एकदम रिअल व्हिडिओ तुम्हाला इथं पाहण्यासाठी भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, हे जे सहज सोलर पंप आहे, हा जो solar पंप आहे याची जो स्ट्रक्चर असणार आहे, हे स्ट्रक्चर हे खूप चांगलं असणार आहे, परंतु ॲव्हरेजमध्ये आहे, हे बऱ्यापैकी आहे. म्हणजे एक तर इतकं चांगलं पण नाही आणि इतकं वाईट पण नाही, एकदम मिडियममध्ये याचं मटेरियल असणार आहे. त्याचप्रमाणे याची जी solar पॅनल आहेत, हे solar panel Sahaj private solar pump private limited या कंपनीचे हे solar solar पॅनल आहेत. याच्यामध्ये मोनोक्रिस्टलाइन आणि पॉलिक्रिस्टलाइन या दोन्ही प्रकारचे पॅनल भेटतात. इथून मागं ज्या शेतकऱ्याचे solar पॅनल फिट केलेले आहेत ते पॉलिक्रिस्टलाइन याचे पॅनलचे मटेरियल हे इन्स्टॉल केलेले आहेत. आता जे नवीन येत आहेत मोनोमध्ये, ते मोनोचे सुद्धा इन्स्टॉल हे सहज कंपनीच्या माध्यमातून हे इन्स्टॉल कर. आणि हे जे पॅनल आहेत हे जवळपास तीनशे वीस ते तीनशे चाळीसच्या दरम्यान हा solar पॅनल पॉवर हा जनरेट हा करतो. आणि ही जी सहज सोलर कंपनी आहे ही जवळपास पंधरा ते सोळा वर्षाचा याला कंपनीला एक्सपिरियन्स आहे. पंधरा ते सोळा वर्षापासून या सो सहज सोलरची मॅन्युफॅक्चरिंग ही सुरू आहे. आणि कंट्रोलर जर विषयी जर माहिती बघायची जर झाली तर सहज सोलरला बऱ्याचशा solar पॅनलला हा इकोझोन कंपनीचा कंट्रोलर हा इन्स्टॉल केलेला आहे या सहज कंपनीने. इकोझोनचे जर तुम्ही जर solar पंप बघितले जर असेल तर त्याच टाईपचा किंवा तोच जो कंट्रोलर आहे तो इन्स्टॉल सहज कंपनीच्या माध्यमातून हे केलेले आहेत. त्याचप्रमाणे जो पंप आहे तो सुद्धा इकोझोन कंपनीचा हा solar पंप इन्स्टॉल हे त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आणि याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती गुजरातमध्ये, अहमदाबादमध्ये याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग ही केलेली या आहे. वातावरण जर जर असेल तर ढगाळ वातावरणसुद्धा हा सौर कृषी पंप हा पाणी देतो. थोडं कमी चालतं पण परंतु ढगाळ वातावरण जर असलं तरीसुद्धा हा solar पंप हा पाणी देतो. आणि पाणी मारण्याची सुद्धा कॅपॅसिटी ही ठीकठाक आहे, म्हणजे इतकी काही हे नाही, खराब नाही, ॲव्हरेजमध्ये आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला जर फ्रीज चालायचा असेल, कूलर चालायचा असेल किंवा कुट्टी मशीन जर चालायची असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला गिरण जर चालायची असेल पिठाची गिरणी तरी ह्या solar पंपावरती तुम्ही हा चालू शकता. जर तुमच्याकडं जो इकोझन कंपनीचा नवीन ecozen company add on controller हा निर्माण केला आहे, अस्तित्वात आणला आहे, तो कंट्रोलर जर तुम्ही जर घेतला आणि सौर कृषी पंपाला जर तुम्ही जर ॲड ऑन कंट्रोलर जर तुम्ही जर जोडला तर तुमच्या शेतामध्ये जो सौर कृषी पंप पंप फिट केलेला आहे त्याच्यामध्ये तुमची पिठाची गिरणी चालते, कूलर चालते, लाईट चालते, त्याचप्रमाणे तुमची ए सी मोटरसुद्धा या कंट्रोलर चालते. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड ऑन कंट्रोलर हा तुम्हाला ॲड करावा लागणार आहे, तर तुमच्या तुम्हाला याचा ह्या फीचर्स तुम्हाला मिळणार आहेत. आणि याची जी सर्व्हिस असणार आहे, जर तो तुमचा सौर कृषी पंप जर खराब जर झाला तर लवकरात लवकर हा सौर कृषी पंप नीट करणं गरजेचं असतं. कारण काही काही कंपन्या एक एक दोन दोन महिनेसुद्धा या कृषी पंपाला इन्स्टॉल करण्यासाठी किंवा जी खराबी झाली आहे ती खराबी दुरुस्त करण्यासाठी एक एक दोन दोन महिने लावतात. जर तुमच्या भागामध्ये याची सहज कंपनीची जर सर्व्हिस जर चांगली असेल तर हा कृषी पंप तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला इथं सर्च करायचं आहे की तुमच्या भागामध्ये तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याने जर हा सौर कृषी पंप घेतला जर असेल तर तुम्हाला त्या शेतकऱ्याला व्हिजिट द्यायची, त्याला प्रश्न विचारायचे आहेत, solar पंप चालतो का, सर्व्हिस कशी, खराबी जर झाली तर याचा नीट लवकर होतो का आणि याचं सर्व्हिस सेंटर कुठं आहे, तुमच्या जवळपास आहे की नाही, हे तुम्हाला एकदा तुम्हाला विचारपूस याची करावी लागणार आहे. आणि जर सर्व्हिस जर चांगली असेल आणि सर्व्हिस सेंटर जर तुमच्या जवळपास जर असेल तर हा सौर कृषी पंप तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर आपल्या व्हिडिओमधली जर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण या आपल्या चॅनलवरती जेवढे प्रॉब्लेम येतात सोलरविषयी, जसे की ड्राय रन डिटेक्टर असेल, आउटपुट ओपन सर्किट असतील किंवा ओव्हर करंट डिटेक्टर असेल, असे अनेक प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण बनवलेले आहेत. जर तुम्हाला तुम्हाला जर आपल्या कोण कुठल्या आपल्या solar ला कुठलाही प्रॉब्लेम जर आला जर असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की व्हिजिट देऊन हे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि आपल्या solar वर जे फॉल्ट झालेला आहे तो दुरुस्त एकदम फ्रीमध्ये करून घ्या. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही जर पहिल्यांदा जर आला असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.